Koregaon Kranti.
नमस्कार, आज आपण आहोत हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये आलेलो आहो आपण आणि या ठिकाणी अतिक्रमण विभागाची कोठी आहे बघा. इथं अतिक्रमण विभाग ज्या ठिकाणी माल जप्त करतो तो आणून या ठिकाणी ठेवतो. आम्ही इथं पाहणी करत असताना आम्हाला फार गंभीर बाबी या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. आपले राज्य प्रतिनिधी हिरालाल अग्रवाल त्याबद्दल आपल्याला सर्व माहिती देतील. नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय तुम्हाला जाणवतं इथं?
मी Koregaon kranti न्यूजपेपरचा महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हिरालाल अग्रवाल बोलतो आहे. आता सध्या मी या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालय हडपसर या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी परिस्थिती पाहिली तर बघा की बाजूला आधार कार्ड आहे. या ठिकाणी लहान लहान मुलं बघा, असे लेडीज वगैरे जेंट्स वगैरे बघा, लहान लहान मुलं त्या ठिकाणी आधार कार्डसाठी दिवसभर थांबतात. या ठिकाणी 200-300 लोक या ठिकाणी रोज येतात. समोर विद्युत केंद्राचं ऑफिस आहे. या ठिकाणी बघा सगळे अधिकारी बसलेले असतात आणि अशातच या ठिकाणी अतिक्रमची एक कोठी आहे. इथं साफसफाई आहे, इथं काय कचरा वगैरे रिक्षा थांबल्या आहेत आणि या जो टेम्पो आहे इथं बॅनर वगैरे हातगाडी आहे आणि ह्याच्यामध्ये पहा, या टेम्पोमध्ये इतक्या आळ्या झाल्या आहेत की कमीत कमी हे बटाटे, फळ फ्रूट वगैरे हे सडलेलं जे पाणी पडलेलं, अक्षरशः 3-3 फुटाच्या आळ्या आहेत त्याच्यामध्ये, 3-3 इंचाच्या आळ्या आहेत आणि घाण वास सुटलेला आहे या ठिकाणी.
काय ते सडलंय का सगळं हे?
सगळं सडलेलं आहे आणि हा बऱ्याच दिवसाचा या ठिकाणी पडलेला माल दिसतोय. आणि या ठिकाणी बघा किती घाण पाणी आळे आहेत बघा ह्याच्यामध्ये. त्याच्या पाठीमागं बी भरपूर कचरा वगैरे पडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी क्षेत्रीय अधिकारी या ठिकाणी बसतात आणि या ठिकाणी क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या अंतर्गत या ठिकाणी सगळ्या विभागाचं कामकाज चालू असतंय आणि अशा या ठिकाणी घाण वास सुटलेला आहे. या ठिकाणी बघा इथं लहान लहान मुलं बाया वगैरे इथं येत असतात, समोर अधिकारी बसलेले असतात, ह्यांना सुद्धा वास येत नाही असं मला वाटतंय आणि अधिकाऱ्यांना हे कसं काय दिसत नाही मुलं. आणि ह्याच्यामुळं खरे
अतिक्रमण विभाग नक्की काय करतोय असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित होतोय.
नेमका हा रोगराई
हा जो टेम्पो आहे या टेम्पोमध्ये माल आणून टाकलेला आहे आणि तो जो माल आहे त्याची विल्हेवाट लावणं हे कायद्याप्रमाणे अपेक्षित असताना तो माल याच ठिकाणी सडला जातो. एकतर तो घरी दिला जातो किंवा तो पैसे देऊन सोडवला जातो. रविवारी आपण या ठिकाणी आला होता, आपल्याला फार गंभीर गोष्टी या ठिकाणी आढळलेल्या आहेत. दुसऱ्या क्षेत्रीय कार्यालयातील इथं अतिक्रमण अधिकारी येतात, पैसे घेतात आणि पैसे घेऊन ते माल सोडवतात आणि उरलेला माल जो आहे तो एकतर घरी नेला जातो किंवा याच ठिकाणी तो सडला जातो.
माल सोडवतात.
याची विल्हेवाट लावली जात नाही. अत्यंत गंभीर प्रकार या ठिकाणी आळ्या पडल्यात, यातून डेंग्यूचे मच्छर, त्याच्यानंतर विविध विविध रोगाचे प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे आणि याकडे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांचं दुर्लक्ष झालंय का सर, असं वाटतंय का आपल्याला?
या ठिकाणी बारीक बारीक ही जी आळे आहेत, ही आळ्या.
100% दुर्लक्ष आहे अधिकाऱ्याचं.
या ठिकाणी क्षेत्रीय आयुक्त साहेबचं दुर्लक्ष झालं आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण का या ठिकाणी जे आळ्या जी आहेत, जी बाहेर स्वच्छता करायची म्हणून जातात, बाहेर तर स्वच्छता होत नाहीच नाही, पण क्षेत्रीय कार्यालयामध्येच जी विद्युत विभागाच्या समोर ही जी आळ्या आहेत, नाक दाबावं लागतं, इथं सडलेल्या एकदम मोठमोठ्या दाबनावणी आळ्या आहेत. तर ह्याला आता आपण काय काय बोलावं काय नाही.
ही कुठल्या प्रकारची स्वच्छता आहे? सार्वजनिक आरोग्य जे आहे, आरोग्य घनकचरा विभागाचं जे कार्यालय या ठिकाणी आपल्या एकदम 10 ते 15-20 फुटाच्या अंतरावर आहे, तिथून अख्खं हडपसर स्वच्छ केलं जातं, मग क्षेत्रीय कार्यालय स्वच्छ का केलं जात नाही, असा सवाल आता Koregaon Kranti paper news paper चॅनलने आपल्यासमोर उपस्थित केलेला आहे.
तरी या ठिकाणी
सर, दाखवा हे सगळं उघडून.
हे जे आहेत हे पहा, हे कशा आळ्या, पाणी आहे ह्या पाण्यामध्ये, हे पहा, हे का आळ्या, हे पहा आळ्या हे कशा होत्यात, हे बघा, हे पहा, हे पहा, हे सडलेला माल, हे आंब्याचा एका संत्र्याचा, ही एकदम आळ्या मोठमोठ्या आळ्या आहेत.
हे बघा, हे बघा,
हे बघा, हे रोगराई या ठिकाणावर जी आधार केंद्र आहे, या आधार केंद्रामध्ये लहान बालकं येत आहेत, लहान बालकांना ही वास घाण आहे. हे इथल्या अतिक्रमण स्वच्छता विभागाला काही दिसून येत नाही. तरी ढवळे पाटील यांना म्हणजे सहाय्यक आयुक्त साहेबांना माझी नम्र विनंती आहे, तर आपण जरा थोडं जातीनं लक्ष द्यावं आणि ह्याच्यावर स्वच्छता होईल असे देखरेख करावी ही विनंती.